गणेश जी का ऊपर उठा हुआ हाथ रक्षा का प्रतीक है, अर्थात घबराओ मत, मैं तुम्हारे साथ।
पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातोय. शनिवार वाड्याच्या सुंदर प्रतिकृतीत बाप्पांना विराजमान करण्यात आलं आहे. ज्युनियर कॉलेजतर्फे बाप्पांची मनोभावे पूजा केली जात असून कॉलेजमधील सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी सकाळची आरती करून बाप्पा चरणी फुलं, फळं आणि मिठाई अर्पण करून दिवसाची सुरुवात केली. भक्तिभावानं मूर्तीची पूजा केली जात असून गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने महाविद्यालयातील वातावरण उत्साहित, नवचैतन्यमय झाल्याचं पाहायला मिळत आहे. गणपती उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी 12वीच्या विद्यार्थिनी मयुरी आणि तन्वी यांनी गणेश चतुर्थीची कथा सांगितली. सर्व विद्यार्थ्यांनी मूर्तीला वंदन करून बाप्पाचे आशीर्वाद घेतले. यानंतर विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी ज्युनियर कॉलेजच्या कोऑर्डिनेटर जानकी प्रसाद यांच्यासह इतर शिक्षक, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.